ही छोटी छोटी मूर्ती नाही शाडूची, हे आहे. नमस्कार पंधरा पंधरा दरवर्षी गणपती उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो. पर्यावरणपूरक गणपती उत्सव असावा यासाठी वर्षानुवर्ष आपण शाडूच्या मातीच्या गणपतीच्या मूर्ती बनवा असं लोकांना आवाहन करत आलो, जेणेकरून विसर्जन केल्यानंतर त्याचं मातीत रूपांतर होतं आणि प्लास्टिक ऑफ पॅरिसने होणारा जो ऱ्हास आहे पर्यावरणाचा तो आपण टाळू शकतो. त्याचबरोबर दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे निर्माल्य आहे ते निर्माल्य कुठेतरी पाण्यात नुसतं न टाकता ते निर्माल्य त्या निर्माल्याच्या पात्रात टाकून त्याचं खत बनवायला आपण मदत करू शकतो, जेणेकरून निर्माल्य इकडं तिकडं वाईट अवस्थेत न पसरता पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी म्हणून त्याचं खत होऊ शकतं. त्याचबरोबर आपली जी आरास आहे, जे आपलं डेकोरेशन आहे, ते डेकोरेशन थर्मोकोलचं किंवा ते डेकोरेशन अशा पद्धतीचं जे पर्यावरणाला हानिकारक आहे असं न करता साधी फुलं किंवा ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ बांबूचं आहे किंवा नारळाच्या झावळ्यांचं आहे, त्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत ज्या पर्यावरणपूरक आहेत आणि ज्या नंतर पर्यावरणात मिसळून जातात अशा स्वरूपाचं डेकोरेशन करायचं आपण आवाहन करू. जिथं शक्य नाही तिथं कागदाचा वापर करा, तो पण कागद पण रिसायकलवाला वापरा, म्हणजे त्यानंतर वापरल्यानंतर तो परत रिसायकलला जाईल किंवा पुन्हा पुन्हा पर्यावरणात मिसळून जाईल. वर्षानुवर्ष आपण सार्वजनिक गणेशोत्सव आणि खाजगी गणेशोत्सव साजरा करत आलो. जवळजवळ पाचशे साडेपाचशे वर्षाची आपली परंपरा आहे आणि हा ही परंपरा अशीच चालू ठेवायची तर आपल्याला पर्यावरणपूरकच गणेशोत्सव साजरा करावा लागेल. त्यासाठी सर्वांनी मदत करा ही विनंती. धन्यवाद. वडाळ्या तलावाचा काही विशिष्ट भाग, साधारणपणे दीड एकराचा भाग विसर्जन तलाव म्हणून वेगळा केलेला आहे, ज्याच्या ज्याची भिंत दगडांची भिंत आणि त्याला फिल्टर्स बसवलेले आहेत, जेणेकरून विसर्जन केलेल्या गणपतीच्या मूर्तींचा रंग आणि केमिकल्स बाकीच्या वडाळा तलावात जाणार नाही आणि हा भाग वेगळा राहील असं स्वरूपाचं केलेलं आहे. आम्ही लोकांना वारंवार आवाहन करतो की त्या तिथं देखील विसर्जन करायला आणणाऱ्या मूर्ती आहेत त्या शाडूच्या असाव्यात, प्लास्टर ऑफ पॅरिस वापरू नका.
या वर्षाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे आबालवृद्धांना हा गणेश विसर्जनाचा सोहळा घरी बसून बघता यावा म्हणून आपण यूट्यूब चॅनलवर हा संपूर्ण सोहळा आज दीड दिवसाचा, नंतर गौरी विसर्जनाचा, त्यानंतर अनंत चतुर्दशी विसर्जनाचा, असा तिन्ही दिवसाचा हा विसर्जनाचा सोहळा जो वडाळ्या तलावात केला जातो तो आपण यूट्यूब यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रदर्शित करत आहोत. एक क्यू आर कोड म्हणून लिंक दिली जावी. ती लिंक ऑलरेडी वेगवेगळ्या बॅनर्सवर आजूबाजूला लावलेली आहे. सोशल मीडियामध्ये पण एक तासाभरात ती लिंक दिली जाईल. जे आबालवृद्ध आहेत, जे तिथे येऊ शकत नाहीत गर्दीमध्ये आणि ज्यांना महिला वर्ग जे येऊ शकत नाहीत घरच्या कामामुळे, त्यांना हा सोहळा घरी बसून सहजतेनं बघता येईल. ही नवीन गोष्ट आपण करतो, त्याचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.
सर, माझा एक छो छोटासा.
धर्म आहे म्हणजे त्याच्यात गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय हा काही भागच येत नाही. प्रत्येकाला देवाची आराधना करायचा अधिकार आहे. मग तो कुठच्याही धर्मा, कुठच्याही जातीचा असो किंवा कुठच्याही वर्गाचा असो, त्यामुळं सर्वांसाठी गणपती आहे, आराध्य दैवत आहे, सर्वांनी त्याची पूजा करावी.